shreeswamisamarth. नमस्कार सर्वांना. तर उद्या आहे राखी पौर्णिमा, जिला आपण रक्षाबंधन किंवा नारळीपौर्णिमा असं देखील म्हणतो. तर उद्याच्या दिवशी आपल्या घरामध्ये आपल्याला काही उपाय करायचे आहेत. भावाला आपण राखी तर बांधणारच आहोत, त्याचबरोबर हे जे उपाय आपण करणार आहोत यामुळे घरामध्ये सुख शांती येते, घराची भरभराट होते. तर पहा, सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे घरामध्ये आपल्याला ही एक वस्तू जाळायची आहे. आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती हे एक पान लावायचं आहे, म्हणजे या पानाचं तोरण लावायचं आहे आणि आपल्याला या एका ठिकाणी दिवा लावायचा आहे. तर ही सगळी माहिती मी आज या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. तर पहा, दर महिन्याला पौर्णिमा येते, दर महिन्याला अमावस्या येते. प्रत्येक पौर्णिमेचं अमावस्येचं स्वतःचं असं वेगळं महत्त्व आहे आणि ही जी पौर्णिमा आहे श्रावण महिन्यात आलेली अत्यंत महत्त्वाची असते. हिला नारळीपौर्णिमा, राखी पौर्णिमा, श्रावण पौर्णिमा अशा अनेक नावांनी ओळखलं जातं. आणि श्रावणात आल्यामुळे ही पौर्णिमा जी आहे अधिक शुभ फलदायी असते. शीघ्र फळ आपल्याला केलेल्या उपायांचं मिळतं, म्हणूनच उपाय जे आहेत ते आवर्जून केले जातात. बघा, आपण कष्ट मेहनत तर करतच असतो, पण आपल्या कष्टासोबत मेहनतीसोबत नशिबाची साथ मिळावी यासाठी उपाय केल्यामुळे काय होतं की जी अडचण आपल्या मार्गामध्ये येते ना, काही ना काहीतरी अडथळे आपल्या मार्गामध्ये येतात, ते दूर होतात आणि आपली प्रगती व्हायला लागते. आणि पौर्णिमा तिथी तर अत्यंत शुभ असते. बघा, पौर्णिमा सारखीच अमावस्या देखील शुभ असते असं मी म्हणणार नाही, पण पौर्णिमेला चंद्र हा पूर्ण असतो. चंद्राच्या प्रकाशाच्या सात्विक लहरी संपूर्ण पृथ्वीवरती पसरलेल्या असतात. त्यामुळे या सुंदर अशा वातावरणामध्ये आपण जर काही उपाय केले ना तर आपल्याला त्याचा खूप लाभ होतो. तर आता आपण घरामध्ये बघतो की कधी कधी काय होतं की खूप अस्वस्थ वाटतं, उगीचच कंटाळवाणं वाटतं, सगळं काही सुरळीत सुरू असतं, आपण रोज आपली नित्य कामं करत असतो, पण अचानकपणे आपल्याला ती कामं करण्यात रस वाटत नाही. देवपूजा करायची असेल तर आपल्याला इंटरेस्ट वाटत नाही, काहीतरी नकारात्मकता सतत जाणवत राहते. तर पहा, आपण कधी कधी अशा ठिकाणी जातो जिथे आपण जायला नको आणि म्हणजे इच्छा नसतानाही आपल्याला तिथे जावं लागतं, जसं की स्मशानभूमी असेल किंवा हॉस्पिटल्स असतील किंवा इतर कोणते ठिकाणं जिथं भरपूर नकारात्मकता आहे. मग तिथून आल्यानंतर काय होतं की आपल्यासोबत ती नकारात्मकता आपल्या घरामध्ये येते. असं नाही की दरवेळी बाहेरच्याच व्यक्ती आपल्या घरामध्ये नकारात्मकता घेऊन येतात. आपली मुलं, आपण स्वतः, आपण कुठं बाहेर गेलो तर आपल्यासोबत ती नकारात्मकता आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते आणि ती नकारात्मकता घराच्या बाहेर जावी म्हणून वेळोवेळी आपण तिथे उपाय देखील करत असतो. जसं की आपण आपल्या घराच्या उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करतो, आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती स्वस्तिक हे शुभचिन्ह काढतो, त्याचबरोबर काही मुख्य दरवाजावरती पंचमुखी हनुमानांचा फोटो लावलेला असतो किंवा मूर्ती जी आहे ती लावलेली असते. तर हेच ते कारण आहे की कोणतीही नकारात्मकता आपल्या घरामध्ये प्रवेश करू नये. पण कधी कधी काय होतं की काही गोष्टी काही वेळेस केल्या जात नाहीत. आपण प्रत्येक वेळी हळदीचं लेपन करत नाही किंवा मुख्य प्रवेशद्वारावरती जर आपण काही शुभचिन्ह लावलेली नसतील किंवा इतर काही कारणामुळे नकारात्मकताही आपल्या घरामध्ये येते आणि तिचा आपल्या घराला, आपल्या कुटुंबाला त्रास हा होत असतो. म्हणजे विनाकारण घरातील एखाद्या व्यक्तीची चिडचिड होणं किंवा घरामध्ये पैसा येऊनही तो न टिकणं, अशा काही गोष्टी ज्या आहेत त्या आपल्या घरामध्ये घडत असतात. म्हणूनच आपल्याला काही विशिष्ट तिथींवरती उपाय करायचे असतात. तर आता उद्या पौर्णिमा पण आहे, तर पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला भावाला राखी बांधायची आहे, पण घरामध्ये ही जी कामं आहेत ती आपल्याला आवर्जून करायची आहेत. पहा, pornima आहे तर उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर आपल्याला घराची स्वच्छता करून घ्यायची. त्यानंतर आंघोळ वगैरे झाली की आपल्या उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे आणि त्यानंतर देवपूजा करायची, देवांना राखी बांधायची. उद्या तुम्हाला प्रथम कोणाला राखी बांधायची यावरचा डिटेल व्हिडिओ मी चॅनलवरती शेअर केलेला आहे. आणि राखी बांधल्यानंतर ना मग आपल्याला संध्याकाळी हे जे उपाय आहेत ते करायचे आहेत. पण यातला जो सगळ्यात पहिला उपाय आहे ज्यामध्ये आपल्याला मुख्य प्रवेशद्वाराला हे पान लावायचं आहे. तर उंबरठ्यावरती हळदीचं लेपन केल्यानंतर उंबरठ्याचं पंचोपचारे पूजन करायचं. उंबरठ्याच्या अगदी वरतीच अष्टलक्ष्मीचं स्थान असतं, त्यामुळे उंबरठ्याचं पूजन हे व्हायलाच हवं. उंबरठ्यातूनच चांगल्या आणि वाईट गोष्टी प्रवेश करतात, त्यामुळे उंबरठ्याच्या वरती मुख्य प्रवेशद्वाराच्या चौकटीला आपल्याला एक तोरण लावायचं आहे आणि ते तोरण म्हणजे झेंडूच्या आणि आंब्याच्या पानाचं तोरण. म्हणजे हे पान जे आहे ते आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती लागलंच पाहिजे उद्याच्या दिवशी. तुम्हाला जर तोरण नाही बनवता आलं तर एक तरी पान तुम्हाला एका साईडला लावून द्यायचं आहे. आणि जर शक्य असेल झेंडूची फुलं तुम्हाला मिळाली तर झेंडूची फुलं आणि आंब्याच्या पानाचं तोरण हे तुम्हाला लावायचं आहे. बघा, उद्याच्या दिवशी किती आपण सेवा करत असतो, सत्यनारायणाची सेवा असेल किंवा पौर्णिमेच्या लक्ष्मी प्राप्तीच्या ज्याही सेवा करतो, त्यासाठी आपल्या घरामध्ये सगळं काही शुभ व्हावं यासाठी आपण मुख्य प्रवेशद्वारावरती हे तोरण लावायचं आहे. नंतरचा जो उपाय आपल्याला करायचा आहे, ज्यामध्ये घरात आपल्याला ही एक वस्तू जाळायची आहे, तर ती वस्तू आहे ती म्हणजे पिवळी मोहरी. पिवळी मोहरी जी आहे ती तुम्हाला कुठल्याही किराणा दुकानामध्ये मिळून जाईल. पिवळी मोहरी अनेक तांत्रिक क्रियांमध्ये वापरली जाते. पिवळी मोहरी नसेल तर स्वयंपाकघरातली काळी मोहरी वापरली तरी चालेल, पण पिवळ्या मोहरीचा प्रभाव जो आहे तो जास्त असतो, म्हणून पिवळीच मोहरी वापरण्याचा प्रयत्न करा. आता ही पिवळी मोहरी आपल्याला घ्यायची आहे आणि सगळ्यात आधी आपल्या घराचा उतारा या पिवळ्या मोहरीने करायचा आहे. घराच्या बाहेर जायचं, आत म्हणजे घराच्या बाहेर आपण उभं राहायचं. आपला जो मुख्य प्रवेशद्वार असतं, आपला चेहरा जो आहे तो घराच्या दिशेने असावा, अशा पद्धतीने आपल्याला उभं राहायचं आहे. बाहेर एक तुम्ही वाटी ठेवू शकता आणि त्या वाटीमध्ये ही जी पिवळी मोहरी आपण उजव्या हातात घेतलेली आहे, घड्याळाच्या काट्याच्या दिशेने 7 वेळा आपल्या घरावरून उतरून घ्यायची आहे. उतरून घेत असताना shreeswamisamarth shreeswamisamarth या मंत्राचा जप करायचा आहे. बघा, घराला देखील नजर लागते, त्यामुळे घराचा उतारा करणं आवश्यक आहे. कारण वास्तू ही नेहमी तथास्तू म्हणते, तुम्ही ऐकलं असेल, वास्तू पुरुषाची आपल्याला या दिवशी ही नजर काढायची आहे. तर ही नजर काढून झाल्यानंतर ती जी पिवळी मोहरी आहे ती तुम्हाला वाटीमध्ये टाकायची आहे. आणि अशाच प्रकारे घरातील प्रत्येक सदस्यांवरून, अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत, अगदी तान्हं बाळ असेल तर तान्ह्या बाळावरून हा उतारा करू नका. 2 वर्षाच्या पुढचे मुलं जे असतात त्यांच्यावरून तुम्हाला हा उतारा करायचा आहे. त्यांच्यावरून देखील तुम्ही घरातच त्यांना बसवा, फक्त दक्षिणेकडे तोंड होणार नाही अशा पद्धतीने त्यांना बसवू शकता. आणि त्यांच्यावरून तुम्हाला 7 वेळा पिवळी मोहरी जी आहे ती उतरून घ्यायची आणि सांगितल्याप्रमाणे shreeswamisamarth shreeswamisamarth या मंत्राचा जप करायचा.
त्यानंतर पिवळी मोहरी तुम्ही जी वाटी बाहेर ठेवलेली आहे त्या वाटीमध्ये नेऊन टाकायची आहे. त्यानंतर ती वाटी तुम्हाला तिथून उचलायची आहे, तुमच्या घराच्या बाहेर जायचं, सोबत तुम्ही एक मातीची पंती नेऊ शकता आणि ती पिवळी मोहरी जी आहे ती मातीच्या पंतीमध्ये टाकायची. त्यामध्ये 2 भीमसेनी कापराच्या वड्या टाकायच्या किंवा तुमच्याकडे शेणाची गौरी असेल, गाईच्या शेणाची गौरी, तर ती गौरी टाकायची, त्यामध्ये भीमसेनी कापराच्या वड्या टाकायच्या आणि ती पिवळी मोहरी तिथे प्रज्वलित करायची. पण कोणाच्या घरासमोर अजिबात तुम्हाला असं करायचं नाही, कारण आपल्या केलेल्या उपायामुळे इतर लोकांना त्रास नको व्हायला ही काळजी तुम्हाला घ्यायची आहे. आता हे सगळं करून झालं ना की जी रक्षा त्यामध्ये उरेल ना ती तुम्ही एखाद्या झाडाला टाकून देऊ शकता, झाडाखाली. आणि त्यानंतर तुम्हाला घरी यायचं. घरी येत असताना मागे वळून बघायचं नाही, घरी यायचं, हातपाय वगैरे स्वच्छ धुवायचे आणि सगळ्यात आधी स्वामींचं दर्शन घ्यायचं. तर हा उपाय जो आहे तो आपल्याला आवर्जून करायचा आहे. त्यानंतरचा पुढचा उपाय, या एका ठिकाणी आपल्याला दिवा लावायचा आहे. बघा, उद्या पौर्णिमा आहे. पौर्णिमेच्या दिवशी आपण लक्ष्मीनारायणाची सेवा करतो, त्यामुळे आपल्याला पिंपळाच्या झाडाखाली एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. आता दिवा लावत असताना तुमच्या घराच्या आसपास जिथे कुठे पिंपळाचं झाड असेल तिथे तुम्हाला जायचं आहे. जात असताना सोबत एक दिवा न्यायचा. मग शक्यतोवर मातीची पंतीच घेऊन जा, कारण तो दिवा तुम्हाला तिथेच ठेवायचा, म्हणजे दीपदान थोडक्यात तुम्हाला तिथे जाऊन करायचं आहे. शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा घ्या, त्यामध्ये फुलवात घालायची आहे. फुलवातीचं वरचं टोक लाल करायचं, तो दिवा पिंपळाच्या झाडाजवळ गेल्यावर प्रज्वलित करायचा, दिव्याला आसन द्यायचं आहे. पिंपळाच्या पानाचंच आसन तुम्ही देऊ शकता. आणि तिथे तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जास्तीत जास्त जप करायचा किंवा तुम्ही 11 फेरे देखील पिंपळाच्या वृक्षाला मारू शकता. पिंपळाच्या वृक्षामध्ये म्हणजे भगवान विष्णूंचा वास असतो, देवी लक्ष्मीचा, तसंच आपल्या पितरांचा देखील वास पिंपळाच्या वृक्षामध्ये असतो. त्यामुळे हा दिवा तुम्हाला पिंपळाच्या वृक्षाखाली लावायचा आहे. आणि सोबतच उद्या पौर्णिमा आहे. पौर्णिमेच्या दिवशी तुळशीजवळ देखील शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा, कारण तुळशीमध्ये देवी लक्ष्मीचा वास असतो. हा दिवा लावल्याने तुमच्या घरामध्ये अखंड लक्ष्मी निवास करेल, तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी येईल. रोज आपण जर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावला तर उत्तमच आहे, पण रोज लावणं प्रत्येकाला शक्य नाही. त्यामुळे काही विशिष्ट तिथींवरती आपण जे उपाय करतो त्याचा आपल्या संपूर्ण कुटुंबाला लाभ होतो. तर हे जे व्हिडिओमध्ये मी काही उपाय शेअर केलेले आहेत हे उद्याच्या दिवशी तुम्ही आवर्जून करा. उद्या अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. तुमच्या घरातली जी काही नकारात्मकता आहे ती दूर होऊ दे आणि भगवान विष्णू देवी लक्ष्मी तुमच्या घरामध्ये कायम निवास करू दे, हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. आणि आजचा हा व्हिडिओ मी इथं एंड करते. भेटूयात पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत shreeswamisamarth.